राजकीय नेते आणि त्यांचे नातेवाईक, मुलं बाळं जे व्यवहार करतात आर्थिक, ते वारंवार लोकांच्या नजरेमध्ये येतं, वारंवार लोक त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतात. आणि आता हे काय झालं, खूप झालं आहे. आता पूर्वी काय व्हायचं, या गोष्टी डॉक्युमेंट्स लोकांना मिळायची नाही, बेनामी प्रॉपर्टी असायची. आता सगळा डेटा आला आहे ऑनलाईन. आणि खरी तर आता धोका पुढे आहे. आता जे शपथपत्रात निवडणुकीचे दाखल करतात ना की आमची कोट गाडी नाही माझ्याकडे, पाच कोटीची शेती आहे वगैरे वगैरे. अजून दोन हजार एकोणतीसची निवडणूक येऊ द्या, मी तुम्हाला आत्ता बाकीच सांगतो काय होणार आहे. तुमचे सगळे व्यवहार जीपे, गुगल, खाजगी, कॅश, देणे घेणे, नातेवाईक, शेअर, सगळा ए आयचा डेटा तुम्हाला दहा मिनिटात मिळणार आहे. कळलं? म्हणजे नेत्यांना आता खरा धोका टेक्नॉलॉजीकडून आहे. नेत्यांना जे काही करतात ते लोक. आता लवासामध्ये आदिवासींच्या जमिनी घेतल्या, त्या परत कराव्या लागल्या. एक कन्नडचा साखर कारखाना रोहित पवारने घेतला, मग त्याच्यात परत इन्क्वायरी लागल्या. हे राजकीय नेत्यांचा प्रॉब्लेम काय झाला माहिती का, की त्यांना एकोणीसशे नव्वदपासून बाजारभाव वाढले, शहरीकरण झालं, ग्लोबलायझेशन झालं, टेक्नॉलॉजी आली, शहरीकरण वाढलं, जमिनीचे भाव वाढले, मग बिल्डर, जमिनी, मग ब्लॅक पैसा, मग कुठल्या तरी गाडी असेल एखादी होंडा सिटी, त्याची फ्रँचायझी घ्यायची तालुक्याला. राजकीय नेत्यां महाराष्ट्रामध्ये आता गणपतराव देशमुखांचा मी सांगतो तुम्हाला, माझे फार घनिष्ठ संबंध होते. सांगोल्याचे तेहतीस वर्ष आमदार, त्यांचा मुलगा तर मेडिकलचं दुकान होतं, ते शेकापचे नेते, काही संबंध नाही आर्थिक व्यवहार दोघांचा. त्यांच्या एका मुलाने सुसाईड केली आणि दुसऱ्या, अशी खूप विरळ उदाहरणं आहेत, खूप कमी उदाहरणं आहेत. बहुतेक राजकीय नेते ना हे आपल्या मुलाबाळांच्या नातेवाईकांच्या अमाप संपत्ती गोळा करतात आणि हाच फार मोठा धोका आहे, हाच फार मोठा धोका आहे. तुम्ही तुमची एक कंपनी स्थापन करा, एक एन जी ओ स्थापन करा, काही लोकांना मोफत द्या, शेअर्स हे करा, त्याचे ॲफिडेव्हिट बनवा, तुम्ही एक बिझनेस स्टाईलने जा ना. काय प्रॉब्लेम आहे? मंत्र्यांच्या मुलांनी पैसे कमवू नये, त्यांनी करू नये असं काही नाही आहे. पण तुम्ही काय करता, राजकीय दबाव, मग ब्लॅकचा पैसा, मग बेनामी प्रॉपर्टी, मग त्याच्यानंतर ह्याचे शेअर्स त्याला, त्याचे शेअर्स त्याला, त्यातून बाहेर पडायचं. हा जो प्रॉब्लेम आहे ना, खास करून मराठी मा नेत्यांचा, मराठी माणसांचा, हा खरा प्रॉब्लेम आहे. This is not business, this is exploiting your political goodwill and status. महाराष्ट्रामध्ये मला असा एखादा म्हणजे दहा लोक दाखवा तुम्ही, अगदी देशमुख फॅमिलीपासून तर ठाकरे, पवार, कोणी, आता आदित्य ठाकरे, त्याला लहानपणी मी आशीर्वाद दिलाय, त्याला मेंदू शिकवलाय, तो बत्तीस कोटी रुपयाचा मालक आहे. कोणीही राजकीय नेत्याची नातेवाईक मुलं संशोधन करणं, स्वतःचे प्रॉडक्ट डेव्हलप करणं, स्वतः अभ्यास करणं, स्वतःची कंपनी उभी करणं नाही करत. जेवढं काही रेडीमेड मिळेल ते घेतात, जमिनी घेतात, बिल्डरशी सेटल करतात, याचा माल त्याला, त्याचा माल त्याला, ह्याचे शेअर्स त्याला, त्याचं व्हॅल्युएशन, आणि मग सरकारचे टेंडर भरणं, हा खरा प्रॉब्लेम आहे. तर राजकीय नेत्यांच्या मुलांनी, नातेवाईकांनी आता खूप सावध राहायला पाहिजे. आता खरा धोका.